नमस्कार, मी Shashikant kasar आणि आपण आता एका शेतकऱ्याची जी काही वाडी आहे त्या वाडीमध्ये आलेलो आहे. ती वाडी कसली आहे त्या शेतकऱ्याची आपण ओळख करून घेणार आहेत आणि याच्यामध्ये त्या वाडीमध्ये त्यांनी काय लागवड केलेली आहे, त्या लागवडीसाठी त्यांनी कसं खताचं नियोजन केलेलं आहे, ते सर्व माहिती तुम्हाला आम्हाला मिळणार आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा मला पहिले.
नमस्कार. माझं नाव मोहन एकनाथ पाटील, मुक्काम पीक, तालुका वाडा, जिल्हा पालघर.
बरं, तुमच्या हातात काय आहे?
हे एक तैवान पिंक जातीचा पेरू आहे.
बरं, आता सध्या ते वजन किती
हे साधारण 200 प्लस आहे.
आहे? जास्तीत जास्त वजन किती होते?
जास्तीत जास्त वजन 300 ग्रॅम पर्यंत होते. हे सगळा रिस आहे 300 पर्यंत.
300 ग्राम पर्यंत. बरं, आता आपण वाडीमध्ये किती झाडांची लागवड केली? चला पुढे घ्या, पुढे जा.
माझी सव्वा एकर मध्ये साधारणतः 2100 झाडं बसलेली आहेत.
हा, 2100 म्हणजे हा 2100 झाड आहेत ना.
हा, 2100 झाडं लावले.
आणि साधारणतः एक झाड किती फळ देते?
हे पहिल्या वर्षी साधारणतः 20 किलो, 20 किलो पहिल्या वर्षी 80 फळं जर पकडली, 80 फळं पकडली तर साधारण तुम्हाला 300 ग्रॅमचं वजन पकडलं तर 24 किलो लमसम त्याचा ॲव्हरेज पडतो प्रति झाडाचा.
20 किलो. हम्म हम्म
पण आपण 20 किलो जर पकडलं तर असे आपले एकूण 2000 झाडं पकडली, 2100 सोडून द्या, 2000 झाडं पकडली तर 20 दुने 40, म्हणजे 40 टन माल निघण्याची जून महिन्यामध्ये शक्यता आहे.
हम्म हम्म. बरं, ही वाडी तुम्ही कधी सुरुवात केली? ही वाडी
ही वाडी 15 डिसेंबरला, डिसेंबर 24 25 ला लागवड केली.
25 लागवड केली. म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की ही लागवड आपण इथं करावी? कारण मला असं वाटतं की आपल्या भागात कमी शेतकरी आहेत की त्यांनी पेरूची झाडाची लागवड केली आणि हीच जात निवडावी असं का वाटतं तुम्हाला?
काय आहे, पारंपरिक शेती करून करून अक्षरशः आम्ही कंटाळलोय.
हम्म.
रुपयाचं उत्पन्न मिळत नाही, नुसता पैसा मजुरावारी आणि खता औषधावारी खर्च होतो.
हम्म.
मग नगदी पीक असं शोधायच्या याच्यामध्ये पडलो, नगदी पीक काहीतरी मिळेल का आपल्याला, या हिशोबामध्ये आम्ही त्याचा शोध घेतला युट्यूबच्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
तेव्हा आम्हाला ड्रॅगन फ्रूट आणि पेरू हे जरा बऱ्यापैकी नगदी पीक असल्याचं दिसण्यात आलं.
हम्म.
मग ड्रॅगन फ्रूटचा विचार केला तर ड्रॅगन फ्रूटला ते पोल आणि रिंग लागते, तर बघितले हे खर्चिक आहे.
बरोबर.
मग पेरू जरा सोपा पडेल, अभ्यासामधून लक्षात आलं, युट्यूबच्या अभ्यासामधून लक्षात आलं, म्हणून पेरूची निवड केली.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्ही म्हणाला ह्या तैवान पिंकची निवड काय?
हा, बरं, याच्यामध्ये पेरूमध्ये 2-3 प्रकार येतात.
हो, त्याच्यामध्ये VNR आहे, रेड डायमंड आहे, ब्लॅक डायमंड आहे, सदाबहार आहे, तैवान पिंक आहे.
हम्म. हम्म.
तर तैवान पिंकची निवड करण्याचं कारण असं आहे का आपल्याकडलं जे असलेलं टेम्परेचर आहे ते, हा, ते वातावरण, हा, ते दमट वातावरण अति जवळजवळ 35-37 डिग्री पर्यंत चालतंय.
अच्छा, आपल्याकडे जे कोकणातलं जे वातावरण आहे, म्हणजे पालघर जिल्ह्यातलं जे वातावरण आहे. हम्म.
त्याच्यामध्ये सेटिंगचा, इतर फळामध्ये सेटिंगचा प्रॉब्लेम होतो, तैवान पिंक मध्ये सेटिंगचा प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर. होत नाही, बरोबर. म्हणजे वातावरणाचा त्याच्यावर थोडासा जेवढा फरक पाहिजे तेवढा जाणवत नाही.
हा, जाणवत नाही, ते सेटिंग बऱ्यापैकी होते.
हम्म. हा,
साधारणतः आता ह्या एका झाडाला कमीत कमी
आता ही छाटणी तुम्ही कधी घेतली?
ही छाटणी साधारणतः 15-20 जानेवारी पासून चालू केली.
आणि आता त्याला फलधारणा सुरुवात होईल आता.
हा, आता हे शूट बाहेर जे निघाले, हे शूट आता चौथ्या तिसऱ्या पानावर कळी करून निघणार बाहेर.
बरोबर. हा, बरं, ओके.
हा, प्रत्येक पानावर
आणि एका झाडाला साधारण किती फळं येतात?
एका झाडा साधारण आता फांद्याच्या हिशोबामध्ये पकडले आपण, त्या फांद्या किती आहेत त्याच्यावर डिपेंड सगळं करते.
हा, बरोबर.
समजा ह्या झाडाला समजा एक 30 फांद्या असतील तर 30 दुने 60 त्याला ब्रँचेस निघतील, असे शूट निघतील.
हा, अच्छा, बरोबर. हा.
दोन दोन शूट प्रत्येकाला, ह्या दोन दोन शूट प्रत्येकाला निघतील.
हम्म हम्म.
असं आपण जसं चार चार निघल्यात, पण आता दोन दोनच पकडलं तर 60 दुने 30 फांद्या, 60 दुने 120, 120 फांद्या निघतील ब्रँचेस.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. अच्छा, 100.
आणि प्रत्येक ब्रँचेसला साधारण 2 फळं जर पकडली तर 120 दुने 240 फळं मिळू शकतात एका झाडाला.
हा, एका झाडाला. म्हणजे साधारणतः त्याचं फळाचं वजन किती होते मग?
नाही नाही, ते आपल्या 240 फळं मिळतील, पण त्याच्यातले आपल्याला एवढी ठेवायची नाही, कारण झाड पहिल्या वर्षाचं आहे.
हा, बरोबर. आता हे झाड किती वर्षाचं आहे? पहिल्या वर्षाचं?
हे 13 महिन्याचं झाड आहे.
हे 13 महिन्याचं आहे.
हा, तर मग याच्यामधून आपण नॅचरली गल होते काही याची, काही मग स्वतः शॉर्टिंग करून आपण फक्त 70 ते 80 फळं याच्यामध्ये घेणार.
हा. नाही म्हणजे तुम्ही आता 13 महिने झाड आहे, म्हणजे पहिल्याच वर्षी तुम्ही फळ घ्यायला म्हणजे हे झाड पहिल्या वर्षी तुम्हाला फळ देत.
पहिल्या वर्षी 13 महिन्याचा सुरू झाला. आपली एक हार्वेस्टिंग झालेली आहे.
बरं.
हे हार्वेस्टिंग आज आहे.
अच्छा, काढा बरं मला दाखवा जरा.
हे या पद्धतीने हा फोम आणि बॅग याच्यामध्ये काय, हे आपल्याला उत्पन्न अपेक्षित नव्हतं, हे आपण उत्पन्न सोडून दिलं होतं.
अच्छा, म्हणजे हा फोम लावलेला आहे तुम्ही, बरोबर. अच्छा,
याला जवळजवळ 20-25 दिवस पाण्याचा आपण ताण दिला होता.
बरोबर.
20-25 दिवस पाण्याचा ताण दिला असल्यामुळे हे फळे थोडीशी हे विक्रीलायक फळं नव्हती.
हो, बरोबर.
आपल्याला ते उत्पन्न घ्यायचंच नव्हतं. आपल्याला उत्पन्न आता घ्यायचं, याच्या पुढचं उत्पन्न घ्यायचं.
हा. हम्म.
हे कटिंग आता जे झालेलं आहे, ह्याच्या आता हार्वेस्टिंग जून महिन्यामध्ये आहे.
आता हा जून मधली काय हार्वेस्ट?
हा, हे जून महिन्यामध्ये निघेल.
हा,
हा, हे असे प्रत्येक शूट असे कळ्या घेऊन निघतात बाहेर.
हो, बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर.
हा, अशा कळ्या घेऊन बाहेर निघतात. ते आता हार्वेस्टिंग जून महिन्यामध्ये साधारण चालू आहे.
हम्म. आता साधारण म्हणजे आता समजा 240 फळं झाले, साधारण 70-80च्या फळाचं साधारण किती वजन होते?
हा, त्यातले फक्त आपल्या 70 ते 80 फळं ठेवायचे. एक साधारण 300 ग्रॅमचं पकडलं एक फळ, 70-80 जर असले तर 300 ग्रॅमचं मिळेल.
ए,
जास्त जर ठेवली आपण 100 फळं ठेवली तर 200 ग्रॅम 250 ग्रॅम असे मिळेल.
हम्म,
ते 300 ग्रॅम पकडलं तरी तुम्हाला 80 फळाचा 8 त्रिक 24 किलो एका झाडाला, पर झाडाला 24 किलो माल बसू शकतो.
हम्म, बरोबर.
आपण त्याच्यातला 20च पकडला आणि 20च जर पकडला आणि 2100 झाडांचा गुणाकार केला ते 20 चोक 20 20नीच गेला तर 20 चोक 40 टन.
हम्म. 40 टन, बरोबर आहे.
हा, आपण 40 टन याच्यामधून 2000 झाडामधून उत्पन्न मिळू शकतो.
हा, नाही मग एक झाडाला साधारण किती रुपये तुम्हाला मिळतात? एक झाड झाडाची समजा जर मिळालं तर साधारण किती उत्पन्न मिळतं एका झाडाला?
आता उत्पन्नाचा कसं आहे, भाव आपल्या हातात नाही, बाजार भाव आहे तो आपल्या हातात नाही, आवक जावक.
हा, आता मागच्या आता तुम्ही मध्ये तो म्हणजे आता जागा विकला का तुम्ही जाऊन जागेवर?
आता आम्ही 50 रुपये किलोनी विकला. आता जाग्यावर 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 विकला, जाग्यावर 50 रुपये किलोनी विकला.
म्हणजे आणखीन जर तुम्ही बाजारात गेले असतील आणखीन मोठ्या बाजारात तर तुम्हाला चांगला रेट मिळाला असतं, बरोबर.
हो, किंमत वाढली असती, किंमत वाढली असती. हे कसं आहे, हे तिकडे देशावर याच्या बऱ्याच बागा आहेत, पण आपल्याकडे ह्या बागा नाही आहेत.
हम्म. ना आपल्याकडे हा बागा कमी आहेत, बरोबर
त्याच्यामुळे आपली तेवढी क्वांटिटी देऊ शकत नाही. क्वांटिटी देऊ शकत नसल्यामुळे आपल्याला तेवढा बाजारभाव मिळत नाही, अपेक्षा आपण तेवढा करू शकत नाही.
बरोबर बरोबर. हम्म.
तिथे आज 65 रुपये रेट चालू आहे, तर आम्ही 50 रुपयामध्ये समाधान मानतो.
म्हणजे साधारणतः तुमच्याकडे आता 21 झाडं मिळाले, साधारणतः आता हे गेलं, आता ती कॅल्क्युलेशन आपण केलं, साधारणतः 42 लाखाचं तुम्हाला उत्पन्न म्हणजे वर्षाला.
50चा रेट मिळाला तर तेवढं, आणि 2 सीझन वर्षाला या 6-6 महिने सीझन पडते.
बरोबर. हा, मग एका सीझनला किती उत्पन्न तुम्हाला मिळू शकते?
आता हे सीझन, आता एका सीझनला हिशोब करा ना, समजा 40 टन ते 30 टन जर माल पकडला आपण, 40 जाऊ दे, 30 टन माल पकडला आणि त्याला 30 रुपये रेट मिळाला तरी 9 लाख रुपये होऊ शकतात एका सीझनला, एका एकरामध्ये, एक सव्वा एकरामध्ये 9 लाख रुपये होऊ शकतात.
एक अंदाज मला. हा हा. बापरे, छान. एका एकरामध्ये. हम्म.
आणि मी आता हे दोन तुम्ही सीझन घेतात ना, दोन सीझन घेतात.
हो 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 एक सीझन संपली, आता एक सीझन लगेच जून महिन्यामध्ये, आणि त्याची आता छाटणी झाली ती जून महिन्यामध्ये मिळेल.
ओके. म्हणजे वर्षाला साधारणतः 18 लाख रुपये, 18 ते 20 लाखात तुम्हाला उत्पन्न मिळू शकते याच्यामध्ये.
हो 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 24 महिन्यामध्ये याच्यात 3 सीझन मिळतात.
3 सीझन मिळतात 24 महिन्यामध्ये.
24 महिने, हा 24 महिने 2 वर्षात तीन सीझन मिळतात. आपण हे सगळं युट्यूबवर बघून बघून सगळं बनवलंय,
बरं. समजा 36 ते 40 लाख रुपये तुम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे 3 वर्ष, 3 जर आपण हे घेतलं तर.
अपेक्षित आहे. हो.
आणि साधारणतः तुमचा किती खर्च होतो याच्यामध्ये?
खर्च आपण नवीन असल्यामुळे आपल्या हातून जास्त खर्च झाला.
बरोबर.
आणि हे आपल्याकडली जी भौगोलिक परिस्थिती आहे,
मग याचं तुम्ही कुठं प्रशिक्षण घेतलं का काय
नाही प्रशिक्षण वगैरे नाही घेतलं, फक्त युट्यूबवरून चालवलं, ही लागवड केली.
बघून, आणि मग ही संपूर्ण लागवड केली. आणि आता ह्या लागवडला तुम्हाला साधारण किती खर्च आला?
हो, तो खर्च पहिल्यांदाच खर्च म्हणजे आता सगळा जवळजवळ 3-3.5 लाखा पहिल्यांदा खर्च झाला आपला
पहिल्यांदा खर्च किती आला तुम्हाला? हा, आणि आता ही किती 1.25 एकर मध्ये, किती एकर मध्ये?
1.25 एकर मध्ये
1.25 एकर मध्ये.
3-3.5 लाख रुपये आतापर्यंत आपण संपवलं. आणि आता जे दुसऱ्या सीझनला चालू, आता खर्च चालू होईल तो वेगळा.
मग खताचं नियोजन तुम्ही कसं करता याच्यामध्ये?
खताचं नियोजन ड्रीपद्वारे लिक्विड खतं सोडतात, काही बेसल डोस भरला जातो, शेणखत, कोंबडी खत, त्याचा बेसल डोस भरला, त्याच्यानंतर
बरं बरं. म्हणजे तुम्ही खत जेवढं चांगलं द्याल तेवढं ते तुम्हाला फळ तुम्हाला चांगलं मिळेल.
हा तेवढं उत्पन्न चांगलं मिळेल. त्याला भरपूर खत लागते. आणि जीवामृत सोडतो आपण, त्याच्यानंतर हे ह्युमिक ऍसिड घरच्या घरी बनवतो.
याच्यात बरोबर.
जीवामृत जास्त चालू असतो, महिन्यातून 1-2 वेळा जीवामृत देतो.
मग तुम्ही आता पहिल्यांदा तुमचा हा प्रयोग केलेला आहे तुम्ही, मग इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल का? मग तुम्ही
नाही, इथल्या शेतकऱ्यांनी जरा आता सगळेजण वाट बघत बसलेत माझ्या सक्सेसची.
हा, म्हणजे तुमचं जर बागायत सक्सेस होते का इथं?
हा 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 सगळेजण वाट बघत असले माझ्या सक्सेस, मी सक्सेस झालो तर सगळेजण उतरतील.
आणि
आणि जर उतरलं तर अशा ह्या भौगोलिक परिस्थितीमध्ये आपल्या 6-6 महिने पाऊस जर पडला, यावर्षी 6 महिने पाऊस पडला, अशा भौगोलिक परिस्थितीमध्ये झाड एक पण जिवंत, एक पण गेलं नाही, सगळी सगळी झाडं जिवंत आहेत.
अच्छा. कारण आपल्याकडं मेलाच पाऊस चालू झाला आणि तो
हा, आणि ही जागा एवढी मावसाळ आहे की 50 फूट खाली गेलं तर तुम्हाला एवढा खडा भेटणार नाही, एवढी मावसाळ जागा.
हा. अच्छा.
आणि ह्या जागेला खरं म्हणजे मुरबाड किंवा दगड जमीन, दगडाची जमीन लागते अशी जागा लागते.
हा.
अशा याच्यामध्ये अशा परिस्थितीत जर आपण ही झाड जिवंत ठेवली तर सगळं
आता ही जी आपण रोपं आणली ती तुम्ही कुठे खरेदी केली?
हे पाटेगाव नगर, कर्जत तालुक्यामध्ये.
तिकट नगर. मग तिथं आता हे समजा रोप आपल्याला घ्यायचं असेल तर साधारण किती रुपयाला रोप पडतात
हे तिथं मला त्यावेळेस 13.5 रुपयाला पडलं आणि ट्रान्सपोर्ट खर्च वेगळा,
एक रोप? हा, ट्रान्सपोर्ट खर्च वगैरे तो वेगळा पडतो आणखी.
250 रुपयाचा ट्रान्सपोर्ट खर्च पडला असेल, 7.5.
आता समजा आता ह्या समजा पेरू आहेत त्याला फोम तुम्हाला लागत असेल, मग फोम तुम्ही कुठून घेता?
फोन मग डायरेक्ट
कारण आपल्याकडे पाहिलं तर विदर्भामध्ये ह्या बागा भरपूर आहेत, तिथं फोम तुम्हाला सहज उपलब्ध होतो. पण आता कोकणामध्ये जर बघितलं ह्या ठिकाणी त्या बागा कमी आहेत.
आहे नाशिकला दिंडोरी म्हणून, दिंडोरीमध्ये याची फॅक्टरी, आम्ही फॅक्टरीतून डायरेक्ट मागवली.
अच्छा.
फॅक्टरी बरोबर कॉन्टॅक्ट केला.
मग टोटल किती आहे फोम आता मागवले होते तुम्ही आता?
मी आता 9,000 मागवले होते, त्याच्यातले 6,000 बसवले होते, बाकी 3,000 शिल्लक आहेत.
हा.
6,000 फोम बसले. आता पुढच्या सीझनला भरपूर फोम लागतील.
आता पुढचा सीझन मध्ये साधारणतः तुम्हाला कधी हे
फोम बॅगिंग आम्हाला एप्रिल मे मध्ये साधारण फोम बॅगिंग करायला. लिंबू आकारा झालं ते तसं फळ झालं, लिंबू आकारा झालं का मग आपल्याला साधारण त्याला फोम बॅग चढवावं लागते.
हा बरोबर.
मग आता हे व्यापारी तुमच्याकडे आले होते का मग तुम्ही कसं केलं मग आता?
व्यापारी ओळखीचा होता माझा डोंबिवलीचा, जुना व्यापारी होता, फ्रूट मार्केटमध्ये चालतो तो.
हा. हम्म.
त्याला कॉन्टॅक्ट केला, त्याला सांगितलं, त्यांनी इकडे त्याचे चिकूचे वगैरे माल असतो चिकूचा, त्याच्या याच्यामध्ये गाडीमध्ये आपला माल सुरुवात केला त्यांनी.
बरोबर. बरोबर.
आपला माल थोडा मिळतो निघत होता, कधी 200 किलो कधी 300 किलो, तर त्याच्या गाडीमध्ये चिकूच्या गाडीमध्ये ते जायचं.
हम्म. मग तुम्ही परंपरा तुमचे व्यवसाय शेतीत का?
हो, अगदी.
शेतीमध्ये अगोदर काय उत्पन्न घेत होता तुम्ही?
शेतीमध्ये अगोदर भात, पावसाळ्यामध्ये भात, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये भाजीपाला, झेंडू, चवळी, त्याचं बघितलं, पण त्याच्यामध्ये काही भविष्य दिसत हा,
हा. हम्म. हम्म. हा, वातावरणामध्ये फरक आणि मग कधी ते मग
बाजाराचा समतोल नाही, त्याच्यामध्ये नुकसानात दिसत होतं.
हम्म.
म्हणून त्याला फाटा देण्यासाठी ही नगदी शेती, पेरू शेती तशी नगदी शेती आहे.
आता पेरूच्या मध्ये मला आंबे दिसतात. आता आपण जे आंबे लावले ते हे कुठल्या जातीचे आंबे आहेत?
हे सगळे केसर, केसर, केसर जातीचा आंबा आहे.
कारण सगळ्या आंब्यांना मोहर दिसतो मला. केसर मध्ये.
ते पूर्वी ते भात शेती होती ना, हे बांधावर लावले गेलेले आंबे आहेत.
बरं. हम्म हम्म.
5-6 वर्षापूर्वी बांधावर आंबे लावले ते.
तेव्हा पेरूची लागवड तुमची नव्हती.
नाही नाही, पेरूची लागवड आता झाली.
हा. आणि आंबे लावून किती वर्ष झाले?
पेरूची लागवड 5 वर्ष झाली.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय उत्पन्न मिळालं?
हो, उत्पन्न ते चौथ्या वर्षापासून उत्पन्न घेतलं ना, पण तेवढंच नाही वाटलं, त्यात काय तेवढा दम नाही.
हा. हम्म. म्हणजे आपल्या हापूसपेक्षा केसर आपल्याला चांगलं होतं म्हणते ना?
हो, आपल्याकडे केसर आंबा चांगला होता.
कारण आपल्या वातावरणाचं थोडंसं हे असल्यामुळे हापूस हे होत नाही.
केसर चांगल्या पद्धतीचे येतो.
आणि मग आता इथं आता ही जी फळमाशी आहे ती हे असतात किंवा आणखीन काय फवारणी तुम्ही करता का याच्यावर?
हो, फळमाशीसाठी आपण ते ट्रॅप बसवलेले आहेत.
बरोबर. हा.
कामगंध सप्लाय सांगतात त्याला, सप्लाय ते बसवलेले ट्रॅप आहे.
हा.
त्याच्यामध्ये फळमाशी बरोबर येऊन हे पिवळे दिसतात ते, त्याच्यामध्ये फळमाशी येऊन गेली का तिथं ती आतमध्ये घुसून मरून पावते.
हे पिवळे दिसतात ते. बरं. बर.
आणि बाकी सेकंड पेस्ट वगैरे साठी आपण पेस्टिसाईड वापरतो.
हा.
काय औषधं आहेत ते त्याच्या बघितल्यानंतर समजते काय आले काय.
बाकी आणखीन तुम्ही आयुर्वेदिक फवारणी काय करता याच्यामध्ये?
आयुर्वेदिक फवारणी अजून काय केलेली नाही, फक्त आपण जीवामृत वापरतो तेवढंच.
हा. हा, जीवामृत तुम्ही स्वतः सगळं घरी बनवता सगळं?
हो, जीवामृत घरीच बनवतो. गूळ, शेण, गोमूत्र, बेसन पीठ त्याचं जीवामृत बनवतो.
हा.
एका टायमाला 200 लिटर सोडून देतो.
मग आता हा तुमचा दुसरा सीझनचा बहार असेल.
आता हा पहिला सीझन सोडून, त्या पहिला सीझन नव्हता, आपल्याला घ्यायचाच नव्हता तो, कारण झाडं कमजोर होती, लहान झाडं होती.
घ्यायचा नव्हता, बरोबर. बरोबर. त्यामुळे आपण विचार केला लहान झाड आहेत त्यांना लगेच फळधारणा घेतली तर त्यांना त्यांना वाढीचा.
हा, घेतली नाही म्हणून आपण ते थोडेसे फोम बसवून चालू केलं होतं.
बरं.
आता खरी सीझन आता जून महिन्यामध्ये निघेल.
हम्म.
जून महिन्यामध्ये भरपूर साधारण 200 ग्रामच्या प्लस आहे, 200 प्लस आहे तो.
म्हणजे आता ह्याची वजन 200 ग्रॅम आहे. हा, 200 ग्रॅमच्या वरती आहे.
250, हा, 250 250 पर्यंत असेल.
आणि
हे इकडे हातात आहे 200 ग्राम असणार.
हे 200 ग्रॅम असेल, म्हणजे साधारण हा 300 ग्रॅम जाईल.
ना, 250-300 ग्राम जाईल तो.
हा, कारण आपण हे गेले तर साधारणतः अर्धा किलोच्या वरतीच हे वजन जाईल.
हो, मग एका किलो मध्ये साधारण 3 ते 4च पेरू.
आपण 3 ते 4 पेरू.
हो, त्याच्यावरती नाही.
आणि हा पेरू खायला कसं वाटत म्हणजे?
हा पेरू एकदम खायला सॉफ्ट आणि त्याच्या बिया ज्या आहेत ते चावून खाऊ शकतो, एवढ्या सॉफ्ट बिया आहेत.
सॉफ्ट आहे म्हणजे.
हा,
कारण पेरू खायचं म्हटलं का त्या बिया कडक असल्या का आपण खायला बघत नाही.
नाही नाही, आणि आतमधून याचा कलर पिंक आहे.
अच्छा.
पिंक असल्यामुळे जरा ऍक्टिव्ह वाटतो तो आणि खायला पण एकदम सॉफ्ट आहे.
नक्कीच. आपण जे शेतकरी आहेत, काय तुमचं नाव बोलले?
मोहन एकनाथ पाटील.
हा, पीक गावचे मोहन एकनाथ पाटील यांनी ज्या जे बदलते वातावरण आहे त्या वातावरणानुसार त्यांनी विचार केला का शेतीमध्ये अजून कुठला जोड धंदा करायला पाहिजे का, आणखीन काय बदल करायला पाहिजे का, म्हणून त्यांनी 2100 झाडांची लागवड केलेली आहे. आणि पहिला भार त्यांनी थोड्या प्रमाणात घेतला, आता दुसरा भार ते मोठ्या प्रमाणात घेणार आहेत. साधारणतः आता 3 जर वर्षाचा भार म्हटले तर
24 महिन्यात 3 बहार.
हा, 24 महिने म्हणजे 2 वर्षामध्ये.
हा, 2 वर्षामध्ये.
2 वर्षामध्ये 3 बहार.
3 बहार येणार.
म्हणजे साधारणतः त्यांना 35 ते 40 लाख रुपये उत्पन्न अपेक्षित आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही त्यांचा जर खर्च वजा केला तर त्यांचं 30 लाख रुपये हे उत्पन्न त्यांना मिळू शकते.
हे एवढा पावसाळी वातावरण आपल्या यावर्षी एवढा जबरदस्त पाऊस पडला तरी सुद्धा ह्या एका झाडाला सुद्धा धक्का लागला नाही.
बिलकुल नाही.
हा, बिलकुल नाही, अजिबात नाही. सर्व सर्व झाडं जिवंत आहे. फक्त आपल्याला खर्च वाढला, त्याला बुरशीनाशक पावसाळ्यामध्ये भरपूर चढवावी लागली.
हा हा, म्हणजे पाऊस जास्त असल्यामुळे बुरशी हे होते, बरोबर.
मुली ऍक्टिव्ह ठेवायला लागली त्याची.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड, सल्फर याचा जास्त आपल्याला मारा ठेवावा लागला, त्याच्यामुळे ती मुली ऍक्टिव्ह राहिली, त्याच्यामुळे झाड हे ऍक्टिव्ह राहिलं.
बरोबर. हा. हम्म. ताई मला सांगा, या आता समोर पुढे पुढे या थोडं. काकांनी हा बदल केला, मग तुम्हाला वाटत का बा हे त्यांनी बदल केलेले आहे, की थोडी मनात शंका होती का, म्हणजे पेरूची लागवड आपण पहिल्यांदा करतो,
हा, पहिल्यांदा करतो पेरूची लागवड ही पहिल्यांदा सक्सेस होते की नाही होत, पण झाली. पावसामुळे का नाही, चिकनवाट जमिनीमध्ये आम्ही सक्सेस करून दाखवली.
मग कसा म्हणजे तुमचा सहभाग कसा असतो त्यांना?
असं माझा सहभाग त्यांच्या सपोर्ट पहिल्यापासून आहे.
आता मग आपण तुम्ही हे सगळं लागवड करताना म्हणजे मजूर लागत असेल, मध्ये मजूर हा नाही लागत, म्हणजे स्वतः?
मजूर चुकून घेतो आम्ही. मला जास्त मजूर नाही लागत. नाही, मी 8 मजूर कमी असले ना कमी.
आम्ही स्वतःच काम करतो, स्वतः. सकाळी 2 तास काम करतो, संध्याकाळी 2 तास,
हा बर,
हा,
दुपारचे आम्ही घरामध्ये असतो. मजुराची फार आवश्यकता नसते याला.
गरजच नाही.
नाही का,
नाही, आम्ही स्वतः भरपूर काम करतो.
फक्त शेण वगैरे भरण्यासाठी मजूर लागतात बस. शेण आणि भेसल डोस वगैरे भरण्यासाठी मजूर, बाकी आम्हाला फवारणीसाठी मजूर वगैरे कोणी लागत नाही. मी स्वतः फवारणी करतो, स्वतः स्वतः फवारणी
तुम्ही स्वतः फवारणी करता.
हा, स्वतः
करतो, स्वतः फवारणी करतो.
बरोबर आहे. म्हणजे स्वतः जेव्हा शेतकरी हे करतो म्हणजे
ही बांधावून उभा राहून राहण्याची शेती नाहीये, ही प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरत त्याची शेती आहे.
मग ते सगळं
नाही ह्या एवढ्या एवढ्या याच्या आम्हाला नर्सरीवाल्याने मनाई केली, एवढ्या नरम जागेमध्ये तुम्ही चिकू सक्सेस करू शकत, पेरू सक्सेस करू शकत नाही.
बरोबर,
पण सक्सेस केला, त्यांना पण अभिमान आहे आमचा. आज स्वतः येऊन गेले ते, इथे येऊन गेले.
त्यांनी हा ते बघून गेले का त्यांनी?
हा, त्यांनी बघून गेले, पाटणी हात ठेवून गेले की जून महिन्यात तुम्हाला एवढा माल माल 100% निघून काढतो म्हणून.
बोला बोला, माहिती घ्या, माहिती घ्या.
खर्च म्हणजे पेरूचा जास्तच खर्च आहे आणि मेहनत सुद्धा भरपूर करायला लागते.
हम्म.
त्याच्यामुळे यांना पहिल्यांदा बोलली नका करू नका करू, बघितलं एवढ्या वर्षी झेंडू, भेंडी, कारली, तोंडली सगळं काही लावलं, त्याच्यामध्ये सक्सेस झालं नाही.
हम्म.
म्हणून आता आम्ही पेरू लागवड केली, पेरूमध्ये आम्ही सक्सेस झालो.
हम्म. नक्कीच बघा, मी ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलो आहे, खरं तर अगोदर तिथं ही शेती होती आणि ह्या शेतीमध्ये त्यांनी अशी 2100 झाडं ह्या पेरूची लावली आणि आता त्यांनी पहिला तर बहार घेतलेले आहेत आणि 24 महिन्यात ते 3 बहार घेणार आहेत. त्यांना चांगलं उत्पन्न मिळण्याची त्यांची अपेक्षा आहे, कारण ती जी मेहनत आहे ती मेहनत खरी. आणि खरं तर त्यांचं वाडा तालुक्यामध्ये पहिला त्यांनी हे केलं असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी पेरू लागवड केली आणि दोघांनी सुद्धा ही मेहनत करतात, कारण त्यांचं म्हणणं आहे, आम्ही मजूर सुद्धा घेत नाही, ते दोघंच मेहनत करतायत.
हा, मजूर फक्त आपल्याला शेण वगैरे भरायचं असेल, भेसल डोस भरायचा तर मजूर, बाकी इतर कामाला मजुराची काही आवश्यकता नाही.
त्यांचा आदर्श घ्यावा ना, आता इतर शेतकऱ्यांनी सुद्धा पुढे यावं आणि अशा प्रकारच्या शेतीमध्ये क्रांती घडावी, आधुनिक शेती कशी करता येईल याच्याकडे आपण वाटचाल केली पाहिजे.